नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ड्रॉइंग ग्रेड एक्झामची आठवी रचना शिकणार आहोत. आणि आठवी रचना आहे काय? Construction to construct an equilateral triangle on a given base, म्हणजे दिलेल्या पायावर समभुज त्रिकोण काढणे. आता समभुज हा शब्द समजून घ्या. समभुज म्हणजे काय की ज्या त्रिकोणाच्या तीनही बाजू कशा आहेत? समान लांबीच्या आहेत, त्याला म्हणतात समभुज त्रिकोण. In English, equilateral triangle. All the three sides of given triangle are equal, then the triangle is called as equilateral triangle. म्हणजे त्रिकोण तीन बाजू. आता आपल्याला हा पाया दिलेला आहे बीसी. त्यांनी दिलेला प्रश्न काय दिलेला आहे की चार सेमी बाजूचा समभुज त्रिकोण काढा. मग आपण एक बेस काढा. बेस म्हणजे पाया. त्याची लांबी किती घ्यायची आहे? चार सेमी. आपल्याला पाया मिळाला चार सेमीचा. आता या पायावर काय काढायचं आपल्याला? समभुज त्रिकोण काढायचा आहे. कंपासचा वापर करायचा आहे. मग कंपास मध्ये बीसी एवढं अंतर घेऊन, कारण बीसी लांबी किती आहे? चार सेमी. एवढं अंतर घेऊन या बाजूला वरती कंस करायचा आहे. आता कंपासचा टोक सी बिंदूवर ठेवायचा आहे आणि या कंसाला छेदणारा दुसरा कंस करायचा आहे. दोन्ही कंस ज्या ठिकाणी एकत्र येतात तो बिंदू, त्याला आपण नाव देऊया ए. तो बिंदू आणि बिंदू बी जोडा. बिंदू ए आणि बिंदू सी जोडा. अशा प्रकारे आपल्याला equilateral triangle मिळेल. तुमचं असं लक्षात येईल, ही बाजू सुद्धा चार सेंटीमीटरच आहे, ही सुद्धा चार सेमीच आहे, कारण आपण अंतरच कंपासमध्ये किती घेतलं होतं? चार सेमी. अशा प्रकारे समद्विभुज त्रिकोण काढणं काही अवघड गोष्ट आहे का? नाही. कं- पण रचना लक्षात घ्या. पाया दिलेला आहे चार सेंटीमीटरचा. कंपासमध्ये आपण एवढं अंतर घेतलं, बीसी एवढं म्हणजे चार सेंटीमीटर. इकडे कंस केला, सी बिंदू पासून कंस केला आणि दोन्ही कंस ज्या ठिकाणी एकत्र आले तिथून ए बी आणि ए सी या दोन बाजू काढल्या. अशा प्रकारे आपल्याला ट्रायंगल ए बी सी हा इक्विलॅटरल मिळालेला आहे. You can draw triangle of any side of any length. कोण मी तर चार दिलेलं आहे, कुठे आठ असेल, पाच असेल, सात असेल. अशा प्रकारे कोणतीही दिलेली बाजू च्या लांबीचा त्रिकोण तुम्हाला काढता येणं सहज शक्य आहे. नंतर आपण पुढची रचना बघूया. तोपर्यंत बाय.